डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेरमधील राजहंस रिक्षा चालक मालक संघाला 50 वर्ष पूर्ण झालेत. या निमित्तानं या संघानं संगमनेर शहर आणि परिसरात 3 नवीन स्टॉप स्थापन केलेत. या तीनही स्टॉपचं उद्घाटन आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते झालंय. यावेळी आमदार सत्यजित तांबे, निखिल पापडेजा, रिक्षा चालक मालक संघाचे अध्यक्ष मोरेश्वर परदेशी, उपाध्यक्ष विकास ढमाले, संजय साळुंखे यांसह सर्व रिक्षा चालक मालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी संगमनेरपासून ते घुलेवाडीपर्यंत आमदार सत्यजित तांबे यांनी स्वतः रिक्षा चालवत घुलेवाडीच्या रिक्षा स्टॉपचं उद्घाटन केलं. कोणत्याही शहराच्या दृष्टीनं अंतर्गत वाहतुकीसाठी रिक्षा फार महत्त्वाचं साधन आहे. सर्वसामान्य जनतेला रिक्षाशिवाय पर्याय नाही. रिक्षा स्टॉप ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी रिक्षा चालक आणि मालक सर्वजण मिळून एकत्र संघटन तयार करतात. अशीच एक संघटना संगमनेरमध्ये राजहंस रिक्षा चालक मालक संघ या नावाने सुरू करण्यात आली आणि या संघटनेला आज 50 वर्ष पूर्ण झालेत. त्यानिमित्तानं या संघटनेनं डेंटल कॉलेज, घुलेवाडी फाटा आणि फ्लोरा टाउनशिप या ठिकाणी नवीन स्टॉप तयार केले. यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांचा प्रवास सुलभ होणार आहे.
राजहंस रिक्षा चालक मालक संघ संगमनेर तसेच वाहन चालक मालक सामाजिक संघ प्रणित राजहंस रिक्षा चालक मालक संघ हा आज रोजी या संघाला, या रिक्षा संघटनेला 50 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्याचं औचित्य साधून मान्य विधान परिषदेचे सदस्य आमदार मान्य सत्यजितदादा तांबेसाहेब यांना आज आम्ही उद्घाटन काही शाखा ओपनिंग केल्या, 3 शाखा ओपनिंग आजच्या केल्या या रोजी, त्या औचित्य साधूनच केल्या. आणि विशेष म्हणजे दादांना ज्या आपण शाखा ओपनिंग केल्या त्या शाखा ओपनिंग करताना संगमनेर शहरापासून ते अमृतवाहिनी कॉलेज, डेंटल कॉलेज तसेच घुलेवाडी फाटा इथपर्यंत आपण रॅली काढून दादांच्या हस्ते सगळ्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले. आणि दुसरं विशेष म्हणजे दादा का हा रिक्षा संघ हा नुसता रिक्षा संघ म्हणून पाहिला जात नाही, हा एक परिवार आहे, हा एक आम जनतेशी जोडलेली नाळ आहे आमची आणि आम्ही ते म्हणून आम्ही म्हणून ते असं आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहोत. आणि ही जी नाळ आहे दादा, आजपर्यंत जे आमच्या रिक्षा संघटनेचे कामं केली, जी कामं केली आज खरंच 50 वर्ष पूर्ण झाली म्हणून सांगण्याचं एक औचित्य साधलं आम्ही आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगण्याचे एक योग आला आहे. त्या योगेमध्ये असं आम्हाला सांगता येईल की आजपर्यंत कुठली अनुसूचित प्रकार आमच्या लाईनीला किंवा संघटनेमध्ये घडलेला नाही. दुसरा म्हणजे छेडछाडीचे प्रकार नाही आहे, कुठला कसलाही प्रकार आजपर्यंत घडलेला नाही. त्याच निमित्ताने ज्या अर्थी आपल्या पाठीमागे एवढे मोठे हात आहे, ते राजकीय हात नाही, ते माणुसकीचे हात आहे.
हेच आम्ही आज तुमच्याच माध्यमातून सांगतो की आमच्या मागे जे दादा आहे ना उभे, हे एक माणुसकीच्या नात्याने उभे राहतात आणि घरातली नाळ असल्यामुळं तुमचे मीडियाचे दादांचे, सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे, संघटनेचे या वतीने मी आभार मानतो.
संगमनेर शहरातील आणि तालुक्यातील सगळ्यात जुना असा पहिला रिक्षा स्टॉप म्हणजे हा गुलेवाडी फाट्याचा राजहंस रिक्षा स्टॉप आहे. त्याला आज नामदार बाळासाहेब थोरातांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याबद्दल त्यांचे जोरदार अभिनंदन खऱ्या अर्थाने मी करतो. मी शाळेमध्ये जात होतो तेव्हापासून हा रिक्षा स्टॉप होता. काश्मीर हॉटेलच्या स्टॉपला आम्ही गाडीमध्ये बसायचो, बसमध्ये बसायचो. तेव्हा बसमध्ये बसायच्या आधी आणि शाळेतून आल्यावर जर घ्यायला कोणी उशीर येत होतं तर आम्हाला सांभाळायला हेच सगळे रिक्षावाले होते, हे आम्हाला सांभाळायचे. मोरेश्वरचे वडील, त्याच्या आईचं तिथं फळाचं दुकान, हे सगळे लहानाचे मोठे आम्ही एकत्र झालेलो आहे. आणि हे सगळे रिक्षावाले बांधव जे आहेत अतिशय कष्टातून हा व्यवसाय करतात. अनेक लोकांचे मुलं आता मोठे झालेले आहेत, ते व्यवसाय करतायत, नोकऱ्या करतायत, शिकलेत आणि या रिक्षाच्या जीवावर हे सगळ्यांचे संसार उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून आज 50व्या वर्षाच्या निमित्ताने आज ST स्टँडपासून ते अमृतवाहिनी कॉलेजपर्यंत अशी एक रिक्षाची रॅली या सगळ्यांनी काढली आणि जो मला मान सन्मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. तुम्हाला तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभे आहोत. तुम्ही कष्टाने काम करतात, कोणाला त्रास तुम्हाला तुमचा 1 रुपयाचा कोणाला त्रास नाही. तुम्ही कोणत्या नियमाचं उल्लंघन करत नाही. RTOचे नियम असतील, पोलीसचे नियम असतील, सगळ्याचं पालन करून तुम्ही सगळेजण काम करतात. त्यामुळे तुमच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. हे फक्त तुमच्या पोटापुरता व्यवसाय नाहीये, या भागातल्या सगळ्या लोकांना जाण्या येण्याची व्यवस्था ही अर्ध्या रात्री करण्याचं काम तुम्ही सगळेजण करतात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner. Proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.